सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. लेट व्हिडिओ बनवतो आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे. आज 8 तारीख आहे आणि मुंबई पोलीस शिपाई भरती पोलीस कॉन्स्टेबलचा कट ऑफ असेल आणि लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवारांची यादी हा GR आलेला आहे. सो त्याचं विश्लेषण आज आपण करणार आहोत थोडक्यात, पण खूप महत्त्वाचा विषय आहे. जे पाठीमागून सांगत आलेलं होतं त्याच पद्धतीनं पुढं होत आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं वेळ कमी आहे, सो पूर्ण विश्लेषण आपण बघणार आहोत थोडक्यामध्ये आणि उद्या सकाळी इन डिटेल्समध्ये तुमच्यापर्यंत संपूर्ण व्हिडिओ येईल याची नोंद घ्यायची आहे. सो आनंदाची बातमी आहे की पोलीस शिपाई जे काही मुंबई पोलीसची वाट बघत होती मुलं, त्यांना सूचना करतो मी की अजूनसुद्धा वेळ कमी आहे याची नोंद घ्या. पहिला आता कट ऑफ लागलेला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची नावं आलेली आहेत त्या त्या सर्व विद्यार्थ्यांनी आताच विनंती करतो की लगेच मला टेलिग्रामवरती मेसेज करा, सर माझी निवड लेखीसाठी झालेली आहे. बघूया किती मुलं मुली मेसेज करतात. जवळजवळ 700 ते 800 मुलांनी मेसेज केलेला होता की सर यावेळी मी मुंबई पोलीसला यादीमध्ये असणार आहे. सो मी वाट बघतो टेलिग्रामवरती कोणाकोणाची निवड झाली मला बघायची आहे. सो टेलिग्रामवरती मेसेज करायचे आहे. बघूया GR कशा पद्धतीनं आहे. आणि त्याच पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय, जो कट ऑफ आहे तो कट ऑफ आपण जो सांगितलेला होता त्याच पद्धतीनं कट ऑफ लागलेला आहे याची नोंद घ्यायची आहे. फक्त SEBC आणि EWSचा थोडासा जास्त लागलेला आहे, बाकी सगळे जे कट ऑफ आहेत ते आपण सांगितले होते त्याच पद्धतीने लागणार आहे. त्याचंसुद्धा विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे याची नोंद घ्यायची आहे. पहिलं GRचं पहिले पेज काय आहे बघूया. तर मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 दिनांक 8/10/2024 म्हणजे 2-4 मिनिटापूर्वीचं हा GR आहे. पोलीस आयुक्त कार्यालय मुंबईचा. विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याबाबत. बघूयात आता मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23च्या पोलीस शिपाई पदासाठी जवळजवळ 3,44,181 पुरुष महिला तृतीयपंथी उमेदवारांनी आवेदन अर्ज सादर केलेले होते. त्यांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी दिनांक 19/7/2024 ते 16/9/2024 या कालावधीमध्ये मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर मुंबई या दोन मैदानावर घेण्यात आलेले होते. जसं याच्या आधी मी तुम्हाला पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे की कुठून कुठल्या तारखेपर्यंत मुलींचं किती झालं, मुलांचं किती झालं, तृतीयपंथीयांचं किती झालं आणि दोन ग्राउंडवरती हे जे ग्राउंड आहे मुंबईचं ते पूर्ण झालेलं होतं. तर महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व 2022 माननीय पोलीस महासंचालक यांचे दिनांक 6/6/2024चे परिपत्रक तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाबाबतच्या जे काही पूर्ण शासन निर्णयातील तरतुदीनुसार मैदानी चाचणीमध्ये किमान 50% गुण प्राप्त केलेले आहेत अशा उमेदवारांपैकी संबंधित प्रवर्गातील जाहिरातीत नमूद केलेल्या रिक्त जागांच्या 1:10 या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी उमेदवारांना पात्र ठरवण्यात आलेलं आहे. ठीक आहे. त्यानुसार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी सोबत जोडलेली आहे. सदर यादीबाबत उमेदवारांचे काही आक्षेप असल्यास यादी प्रसिद्ध झाल्यापासून 24 तासांच्या आत लेखी स्वरूपात या ईमेलवरती संबंधित उमेदवारांनी त्याचे निवेदन सादर करणे बंधनकारक आहे. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही याचा मेल दिलेला आहे, त्या मेलवरती तुम्ही काय करायचं आहे, मेल करायचं तुम्हाला जे काही या यादीबद्दल काही प्रॉब्लेम असेल तर. ठीक आहे. आणि त्याला फक्त उद्याचा एकच दिवस आहे आणि उद्याचा एका दिवसानंतर तुमचा विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर कोणत्याही निवेदनांचा विनंतीचा विचार केला जाणार नाही. तसेच वरील ईमेल ID व्यतिरिक्त इतर कोणत्याही ईमेल IDवर पाठवलेल्या आक्षेपांचा विचार केला जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा वेळापत्रकाबाबत लवकरच अवगत करण्यात येईल याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. नवनाथ ढवळे सर, पोलीस उपायुक्त, मुख्यालय 2, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या कार्यालयाच्या आदेशान्वये हा GR पारित झालेला आहे. पूर्ण विश्लेषण तुम्हाला दिलेलं आहे. आनंदाची बातमी आहे, कारण की खूप मोठा स्ट्रगल आम्हीसुद्धा केलेला आहे ह्या गोष्टीसाठी. आणि वारंवार ऑफिसला जाणं असेल, वारंवार सिनियर अधिकारी असतील, मॅडम असतील आणि इतर सगळ्यांनाच कॉल करून योग्य ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत देण्याचं काम आपल्या चॅनलला केलेलं होतं आणि यापुढेही मी देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो जे काही जवळजवळ 3,44,181 मुलींनी एकंदरीत हे ग्राउंड दिलेलं होतं आणि ह्याच्यापैकी एकाच प्रमाणात ज्यांची ज्यांची निवड झाली त्या त्या मुलांची लिस्ट ही सुद्धा लागलेली आहे. त्याचबरोबर कट ऑफसुद्धा आहे, ते कट ऑफसुद्धा मी टेलिग्रामवरती पोस्ट करणार आहे. फक्त EWS आणि SEBCचा थोडासा मॅटर झाला, तो फक्त कट ऑफ जास्त लागलेला आहे, बाकी सगळीकडे ॲज it is लागलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो ज्या ज्या मुलांची आपल्या लेखीसाठी निवड झाल्या त्या त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून खूप शुभेच्छा असतात. आणि आता नाही तर कधीच नाही, लक्षात ठेवा, वेळ कमी आहे आणि जे पाठीमागून सांगत आलो आहे, तुम्हाला अलर्ट करत आलो आहे वारंवार, ते कुठेतरी आता आपल्या फळाला आलं हे मात्र नक्कीच. सो ज्या ज्या मुलांची लेखीसाठी निवड झाली, मुलींची आणि बाकी सगळे समांतर आरक्षणाचे सगळे ज्यांना आपल्या चॅनलचं खूप हे झाला, सपोर्ट झाला, अशा सर्व आदरणीय विद्यार्थ्यांनी लगेच टेलिग्रामला मेसेज करा की सर माझी निवड झालेली आहे. बघूयात किती मुलं मेसेज करतात. जवळजवळ 700 ते 1000 मेसेज पडायला पाहिजे असं मला वाटतं. बघूया आता किती मुलं प्रामाणिक आहेत. सो उद्या सकाळी खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की ह्याच्या पुढची सगळी स्टेप्स, अगदी पेपर कधी होणार, काय होणार, कट ऑफ कशा पद्धतीने लागले, कोणाकोणाची नावं लागलेत, कशी नावं लागलेत वगैरे सगळं विश्लेषण उद्या सकाळी या GRचं विश्लेषण तुमच्यापर्यंत आपलं चॅनल घेऊन येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं लगेचच चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुप दोन्हीसुद्धा जॉईन करायचं आहे. परत एकदा सांगतोय, खूप आनंद झाला आहे, कारण की खूप दिवस झाला मुलांना त्रास होत होता, जे अभ्यास करतात त्या मुलांसाठी वगैरे.
वारंवार प्रश्न होते की सर कधी लागणार, कधी लागणार, कधी लागणार. फायनली तो दिवस आलेला आहे. त्यामुळं आता पुढच्या गोष्टी आहेत त्या उद्या सकाळी इम्पॉर्टंट असणार आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी. सो आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक शेअर पण करा. हा व्हिडिओ सगळीकडे पाठवा जेणेकरून तुम्हाला याच्या पुढची ज्या स्टेप्स आहेत त्या महत्त्वपूर्ण असतील, त्या तुमच्यापर्यंत पोच केल्या जातील. सो परत एकदा सांगतोय, सर्व आदरणीय विद्यार्थ्यांचा आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा असतील. आता बघूयात, आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.